अब्दुल हक खलपे यांच्या लाक्षणिक उपोषणाची आश्वासनानं सांगता कालवली जलजीवनचं पाणी न मिळाल्यास एक मे पासून बेमुदत उपोषण तहसीलदार कपिल घोरपडे यांची यशस्वी मध्यस्थी कालवली येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल हक खलपे यांनी कालवली येथील जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामाबद्दल जागृत नागरिक म्हणून अनेक वेळा उप कार्यालयाकडे पत्रव्यवहार करूनही जलजीवन योजनेची अनेक कामं अपूर्ण ठेवल्यानं आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी पोलादपूर तहसील कार्यालयाच्या ला आवारामध्ये लाक्षणिक उपोषण केलं ला। सकाळपासून अब्दुल हक खलपे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी सप्तकृषीतील ग्रामस्थ समीर चिपळूणकर संवादचे पत्रकार आमिर तारलेकर मुराद वलिरे धोंडेराम सकपाळ अब्दुल रजाक खलपे सुलतान खलपे उमाजी जाधव शांताराम जाधव विठ्ठल सकपाळ मुबिन खलपे यांच्यासह शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे चेअरमन वैभव चांदे शेखा पक्षाचे विधानसभा चिटणीस एकनाथ गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते दिलीप भागवत तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि तहसील कार्यालयामध्ये कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून स्वाक्षरी करत पाठिंबा दिला यावेळी एआय कन्स्ट्रक्शन ठेकेदारांनी कालवली नळ पुरवठा योजनेचं जाकवेल उथळ मांडल्यानं दोन तासातच पाणीपुरवठा बंद होत असल्याकडे उपोषणकर्ते अब्दुल हक खलपे यांनी लक्ष वेधलं यावेळी कालवली ग्रामस्थांना डोहाचं प्रदूषित पाणी मिळत असल्यानं ते अपायकारक असल्याचं खलपे यांनी निदर्शनास सांगलं पावसाळा सुरू होण्यापूर्वी जलजीवन मिशन योजनेच्या नळ पाणीपुरवठा योजनेचं काम पूर्णत्वात जाऊन पाणीपुरवठा सुरू होण्याची अपेक्षा असल्याचं सांगून वारंवार पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष करत ठेकेदाराला अनुकूल असल्याचं प्रशासनानं संकेत दिल्याचा आरोप यावेळी उपोषणकर्ते अब्दुल हक खलपे यांनी केला उपोषणकर्ते खलपे यांचं उपोषण सोडवण्यासाठी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे गटविकास अधिकारी दिप्ती गाठ आणि जलजीवन मिशन ग्रामीण पाणीपुरवठा योजना रायगड जिल्हा परिषद पोलादपूर उपविभागाच्या सहाय्यक अभियंता जाधव पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कांबळे ग्रामीण पाणीपुरवठ्याचे ज्युनियर इंजिनियर स्वप्नील कांबळे तसेच अन्य अधिकारी व एआय कन्स्ट्रक्शन ठेकेदार उपस्थित होते यावेळी वीस दिवसात कालवली ग्रामस्थांना नळपाणी पुरवठा योजनेतून पाणी न उपलब्ध केल्यास येत्या एक मे महाराष्ट्र दिनापासून बेमुदत उपोषण करण्याचा निर्धार उपोषणकर्ते अब्दुल हक खलपे यांनी व्यक्त केला यावेळी तहसीलदार कपिल घोरपडे तसंच ग्रामीण पाणीपुरवठा योजना रायगड जिल्हा परिषद पोलादपूर उपविभागाच्या सहाय्यक अभियंता श्रीमती जाधव यांनी लेखी आश्वासन देऊन कालवली नळपाणी पुरवठा योजनेतून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची ग्वाही दिली यानंतर तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या हस्ते पेयजल प्राशन करून उपोषण स्थगित करण्यात आलं आपल्याला कॉन्ट्रॅक्टरशी घेणं देणं नाही आपण डिपार्टमेंटशी बांधले आहे आता आमची बांगला डिपार्टमेंटशी बोलते जबाबदार ते आहे म्हणून जॅकवेलचं सुद्धा तुम्ही मॅडम त्या जॅकवेलचं गंभीर प्रश्न आहे त्या जॅकवेलमध्ये पाणी नाही आहे हो। जी सावित्री नदी आणि आमची जॅकवेल दुसऱ्याने घेतली दुसऱ्या योजनेसाठी आपण गेली सगळ्यात तिथे तीन तीन पण काम करत आहेत आणि तरी तिथलं पाणी आपत नाही मग ही योजना तिथली आमचे आमचे इंजिनियर तिथे जाऊन काय बघितलं नाही एकदम साधा प्रश्न आहे नदीची लेवल ही आणि पाठीवरती आहे तसं पाणी त्याच्यामध्ये राहील आठ ते दहा पदाची लेवल दोन असामध्ये समजा पाणी योग्य नाही कितीतरी केलं त्याला धीप करणं त्याला धीप पहिलीच पाहिजे योजना किंवा अजून काही धीप वगैरे हो म्हणतात साईडने बोर मारलं वगैरे हे हो जिथे पण करत नाही तिथं तिथे तिक पाणी भेटणार नाही बोलायचं बोलायचं वेगळं तर तू काम पाहिजे कृती पाहिजे कृती नाही होत ना पाणी टाकीतलं सुटतो आपल्यावर पाणी तुम्ही तो करून वरची टाकी भरायला घ्या ते सक्सेस हो झालं की तुम्ही ते विहिरीचं कामाला चालू करा तुझ्या तुम्हाला जर वीस अडचण म्हणजे तो उद्या ठिकेदरा सांगा सगळं काम वाजू राहत पंप काय धवटतात आणि त्याला आईंदा तिथं जोड आणि पाणी वचं म्हणतात माझ्या सगळे लिकेज यांचे निघून जाते विषय राहील आपल्याला त्यांच्या जाकवेलचा ते जॉकमेलला तिने ट्रेन केलं त्यांनी पाणी किती आणता येईल सक्षम होतं ते बघा अथवा त्यांना नवीन डावात वीर मारून या मुद्द्यावर या नंतर का पण सध्या